काय सांगाल, आज घरचा साज तुमचा फायनलला पात्र झालाय, गुलालाच पात्र झालाय,
हा हा नाही तर घरचा साज पात्र झाला आणि आज तुम्ही बघताय आमची म्हणजे आज सर्व एक म्हणते ते का नाही अ, कुटुंबातले सदस्य आज सगळे आले आणि आज भारतला फायनलला ठेवायचाच होता कुठल्याही परिस्थितीत.
कसं काय निर्णय घेतला आज घरची गाडी पळवायची?
पायरा माझा दुसरा होता, पण एक मन म्हणलं की भारतला गुलाल रायनाच लावू शकतो, मला माहीत आहे. कारण मागच्या एक चार महिन्यापूर्वी रायनाची आणि भारतची गाडी आणलेली तेव्हा पण आम्ही एक नंबर केलेला,
जेव्हा जेव्हा भारतला संघर्षाचा काळ असतोय तेव्हा रायना साथ देतोय, काय सांगाल?
तेव्हा रायना साथ देतो आणि आज त्यानं म्हणजे साध्य करून दाखवलं. कडेनं गाडी पळाली, कारण त्या आत्तापर्यंत दोन वेळा गाडी पळाली, आज तिसरं मैदान आहे आणि तिन्ही मैदान गाडी सेमीला कडनंच पळून राहिली आहे.
तिन्ही मैदान गाडी कडलाच, गटाला पण गाडी कडलाच पळवली, काय सांगाल?
हां हां कडनं आमच्या, कारण मग ह्यो बैल दोन्ही खाली पब्लिकचा आहे, त्याच्यामुळं आम्हाला माहीत होतं की बा गाडी लागणार फायनलला.
स्पीड कसं काय लागलं आप्पा गाडी?
कडनं गाडीला स्पीड चांगलं लागलं आणि शेवटी काय आहे, कडनं जास्त पळायला लागतं.
महत्वाचं म्हणजे गटाला डावीनं ना आता सीमेला उजवीनं स्पीड
आमची ही गाडी घरची माझी अशी आहे की कुठल्याही खांदी पळते,
पब्लिकला ठाम पोहतो काय.
रायनाच्या दोन्ही खांदी कुठूनही पळतो.
भैया ड्रायव्हरांविषयी काय सांगाल?
पाया ड्रायव्हर न धुरे ड्रायव्हर तुम्हाला माहीत आहे. एक म्हणजे आज दोघांनी नियोजनच केलं होतं की घरची गाडी पळवायची आणि फायनल ठेवायची, आणि राहिली गाडी आज.
आप्पा काय सांगाल, थोडं निम्मेपर्यंत गाडी मागे दिसत होती आता सीमेला आणि एकदम अचानक जे स्पीड वाढलं की
हा रायनाला जेवढा पल्ला असेल तेवढा चालतो आणि भारत ह्या फाटीवर चांगलाच पळतो आणि त्याचा सराव पण आम्ही इथं घेतला आत्तापर्यंत दोन तीन फेरं, त्याच्यामुळे गाडी आम्हाला माहिती पुढच्या रानात पळणार गाडी.
आणि आज घरची गाडी
घरची गाडी आज बरेच म्हणजे एक चार महिन्यांना पळवली.
चार महिन्यातनं पहिल्यांदा, म्हणजे रायना हिंद केसरी झाल्यानंतरच त्याचं पहिलं मैदान.
म्हणजे रायना हिंद केसरी वयाच्या अगोदर आम्ही फेरं काढायचो घरच्या गाडीचं, आणि पण मैदानाचा योग येत नव्हता, आज आला आणि पळवा म्हणलं
हा, आणि आज गणेशोत्सव म्हणजे येतोय, त्याच हे गिफ्ट समजावं लागेल.
गिफ्ट समजायचं. आणि आता गुलाला जर राहिला आहे त्याच्यामुळे अजून आनंद आहे.
काय सांगाल अजून ह्या जोडीविषयी?
ह्या जोडीचं काय आता घरचे आहेत आणि सगळे म्हणजे एक घरातले जायते सगळे, आणि आज सगळ्यांना आनंद झालेला आहे.
अण्णा काय सांगाल, आज आनंद अश्रू डोळ्यात नाहीत,
काय नाही, आप्पांनी आम्हाला दोन तीन दिवस आधीच सांगितलं की घरची गाडीच पळवायची. मग काल आप्पा आलते बहिणीला, तेव्हाच आप्पा म्हणले उद्या सकाळी या लवकर. आणि गाडी आज चांगली, म्हणजे तुम्ही बघितलं ख गटाला बी कडनेच गाडी पळली, गटाला बी चांगलं स्पीड लागलं आणि सेमीला बी कडनेच गाडी पळली आणि चांगलं स्पीड लागलं. आणि आज भारत म्हणजे म्हणजे सगळ्यांनी बघितलं भारत अं, म्हणजे पहिल्यासारखा पळता दिसताना दिसला.
पहिल्या पहिल्या पहिल्यासारखा स्पीड बघायला भेटले, काय सांगाल?
हो, म्हणजे अं, काय मला त्याला सांगू शकत नाही आता, काय त्याला शही नाही, पण आता आनंद आम्ही काही शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे सगळ्यांनाच आनंद झालाय. भारतचे जेवढे फॅन्स फॉलोअर्स आहे सगळ्यांना आनंद झालाय.
आणि घरच्या गाडीवर गुलाल मिळवणं
मग ते सो एवढी सोपी गोष्ट नाही, पण त्या आप्पांचं नियोजन म्हणजे तुम्हाला आता अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आप्पा म्हणजे नियोजनाच्या बाबतीत कसं आहे. त्यामुळे आप्पांनी ते डोक्याने नियोजन केलं आणि कुठं क- म्हणजे आप्पांचे एक दीड महिना झालं चाललेलं की कधी गाडी पळवायची घरची, एक दीड महिना झालं चाललेलं, पण काय ना काय ना काहीतरी अडचणीत होते त्यामुळे कॅन्सल होत होतं. पण
आणि महत्त्वाचं नियोजन म्हणजे आज बापूंनी आणि दाजीनी बाबा सगळ्यांचं एक नियोजन होतं की माझ्या मागं लागलेली की गाडी घरची पळवायची.
घरची आणा.
बापूंची एक इच्छा म्हणजे सगळ्यांची एक इच्छा होती की आज ही गाडी आपली घरची पळवूया.
हां, आमची इच्छा होती घरची गाडी पळवा अशी आमची इच्छा होती. आपण आम्ही मागं लागलो होतो की गाडी घरची आप्पा पळवा, गाडी गुलाल करते या. आणि आमचं त्यात फार मोठं समाधान झालेलं आहे.
आज आनंद कसा आहे आजचा?
आनंद म्हणजे आता आमच्या डोळ्यात पाणी दिसतंय का तुम्हाला? एवढा आनंद आहे आम्हाला.
काय सांगाल आज?
गाडी दुईची चांगली पळाली आणि नियोजन आप्पानी चांगल्यापैकी बऱ्यापैकी केलं. आणि इथं आम्ही मागल्या आठवड्यात सलग दोन दोन तीन तीन फेरं देऊन मैदानावर ह्या म्हणजे सेकंद लावून फेरं काढलं होतं. त्यामुळं आप्पाला माहीत होतं की बाबा इथं आपली गाडी काही करून पण राहणारच काय. आणि ह्या फाटीला म्हणजे बैल ह्या नामरापूरच्या फाटीला बैल भारत एवढा पळतोय काय की त्याला म्हणजे किती पळावं ही कळनाच झालं आहे काय. म्हणजे पहिलं जे स्पीड होतं ते आत्ता ह्या फाटीला म्हणजे तो लावतोय काय. चांगली गाडी पळाली, नियोजन बी झालं चांगलं.
भैया काय सांगाल आज अं, ह्या यशात तुमचा मोलाचा वाटा आहे?
काय मध्ये फेरं काढलं, अं, ह्याच फाटी फेरं काढलं, घरचीच गाडी आणली होती. घरचं संजू भाऊ ड्रायव्हर आप्पा मी दोघं तिघंच आलो, तिघांनीच बैल सोडली.
दुर्या आला का? भैया ड्रायव्हर आले होते दोघं पण बोलू.
एवढं स्पीड लागलं गाडीला. आप्पाशी म्हटलं आप्पा काय पण करून आपली घरची गाडी हाणूया, गाडी लय पळणार आणि शंभर टक्के गुलालात राहणार. आणि असं झालं आहे आत्तापर्यंत की आम्हाला जेव्हा बैलासनी म्हणजे गर गरज असती तेव्हा शंभर टक्के फायनल राहते.
आणि घरचा साज घेऊन फायनल झाला.
घरचा साथ घेऊन फायनल राहिलो. दोघं तिघं म्हटली घरची गाडी नाही पळायची, पण आम्हाला माहीत आहे पळणार शंभर टक्के. आणि अजून मधनं असती तर ह्याच्यापेक्षा जास्त पळली असती.
दुर्या काय सांगशील आज अं, घरचा साज फायनलला पात्र झालाय?
काय नाही, कडनी गाडीला स्पीड जाम कडचा पब्लिकचा बादशाच आहे आणि आजच्या भारत असल्यावर गाडीत नाही देणार.
पण कुठंतरी मनाला असं वाटत होतं की आज आपण आपण गाडीवर बसावं.
नाही काय भाई, आपलाच भाव असल्या का ते म्हणजे नसतो बैलांवर नाराज आहे. आपले जाईत असल्या का ते मी आलो की माझ्यासाठी पोहतोय ते बैल. मी असलो की मैदानात.
आज म्हणजे तुम्ही अं, गट झाल्यानंतर आलाय काय?
हो, गटाला आलेलो आहे खाली.
म्हणजे सुट्टीला तुम्हीच होताय. काय सांगाल कसं तळ वगैरे?
तर दोन्हींना पण जाम आहे, गाडीला गतीच जाम आहे.
पण अं, एक कुठेतरी इच्छा राहिली असेल आज गाडीवर बसायची.
काही काही इच्छा पूर्ण झाली माझी. लय वेळा पळावला मी त्याला, दोघांना पण पळावलं या.
बसून नंबर केले.
मग नंबर गेला दोनदा, एकदा एक नंबर केलेला विनूला, परत इकडे एकदा कडनी तिन्ही फेरं पळावलेली आहे.
एखादा पेपर असतो आणि त्याचा आपण घरनं अभ्यास करून असतो, तसंच आज अं, आजच्या मैदानाला झालंय का?
हा, अभ्यास करण्यापेक्षा म्हणायला लागतं ह्याच्यात ह्याच्यात स्टार लागते ती.
ह्यो नाद आहे म्हणजे आता तुम्ही बघताय किती जणांच्याकडे बैल आहे ते आणि प गुलाल ह्यो भेटत नाही, पण आपण कायम गुलालात आहे आणि बैलही पळायला लागते ती, जरा चढ उतार असतो त्यात संयम ठेवायचा.
आजच्या मैदानाच्या होमवर्क विषयी काय सांगाल? होमवर्क म्हणजे
होमवर्क विषय म्हणजे माझा म्हणजे देवच आहे भारत आणि त्याला होमवर्कची गरज नाही. फक्त काय आहे त्यानं जी घडवलेली आहे की नाही आज ही मूर्ती की तुम्ही बघता आज तो म्हणजे दोन्ही साईडनं कुठनंही चालतो.
रायना अं, रायनामध्ये भारतचे काय काय गुण दिसतात सांगा जरा.
रायना एव भारतचे गुण एवढा आहे की रायनाचं की की आजपर्यंत त्याला जो बैल घातला तो त्याला त्याला तो हे करतो, पण रायना भारत संघ असला का नाही की भारतला तो अजून म्हणजे एवढा हे करत नाही, पण कारण त्याला भारत लोड पडतो.
भारत बरोबर पळतो
हां, भारतला तो लोड जात नाही कधीच,
म्हणजे जो गुरु आहे तो गुरुच राहत,
नाही त्याला लोड जात कधीच तो. तुम्ही बघा जो त्याच्या आत्तापर्यंत फायनल आहे तर तो निकालात तुम्हाला का नाही जिथं आटी तटीच आहे की नाही तिथंच रायना तोंड दाखवणार, नाहीतर तुम्हाला गट सीमेला तो माफीच करणार. फायनलला त्यानं आत्तापर्यंत निकालात तोंड दाखवलं.
म्हणजे जिथं कुठं हे दाखवायचं ते एक हिस्सा राखून ठे- ठेवतोय.
हां ते हां हां
काय सांगाल म्हणजे त्याविषयी?
गाडी घरची चांगलीच पळते आणि परत एकदा आणखीन आम्हाला म्हणजे काय आहे अजून एखाद्या मैदानात पळवायची परत.
आणि तुम्ही भैयांवर जो विश्वास दाखवला तो आज सार्थकी झालाय.
ह्या विश्वास माझा पहिल्यापासून आहे, कारण त्यानं माझ्या वाढदिवसात सात धुऱ्यानं दोघांनी जेव्हा गुलाला बैल तेव्हा ती दोघं माझ्या संग होती आणि आज त्यांनाही बैलांनी कायम गुलालात असते. आज भैयाला हिंद केसरी झाला आहे, धुऱ्याला म्हणजे धुऱ्यानं पण बैलाचं धुऱ्याचं नाव झालं आहे बैलाचं भारतमुळं.
त्यांची पण एक इच्छा होती ती पण पूर्ण केली त्या दिवशी.
आणि शंभर टक्के मी म्हणजे आज ड्रायव्हरला पण आपला दोन्ही पण ड्रायव्हर गुलालात आहे ती.
म्हणजे दोघं पण एकसाथ आहे, म्हणजे भाऊ भाऊ सारख्याच.
हो,
काय सांगाल त्या दोघांविषयी काय सांगाल?
दोघांचा विषय काय ना, मी बैला पायरा करतानाच असं करतो की माझा ड्रायव्हर असला तर पायरा करतो, नाही तर मी पायऱ्याची हे करत बसत नाही, कारण त्यांनी माझी साथ सोडलेली नाही.
अं, धन्यवाद आप्पा तुम्ही दिलेल्या या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
चालतं, धन्यवाद.